नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. नांदगाव तालुक्यात मुसळधार आणि ढगफुटी सदृश्य पाऊस, जनजीवन विस्कळीत. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात मुसळधार आणि ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने तालुक्यातील अनेक भागांमध्ये परिस्थिती बिकट झाली आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुसळधार आणि ढगफुटी सदृश्य पाऊस होत असल्याने एकंदरीत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. नदी नाले, छोटे मोठे बंधारे दुथडी भरून वाहू लागल्याचे दिसून येत आहे. काही घरांमध्ये पाणी शिरल्याचे दिसून येते, तर नांदगाव शहरातील गुलजारवाडी व पॉवर हाऊस परिसरात पाणी शिरल्याने नागरिकांनी तात्काळ स्थलांतरित व्हावे. सावित्रीबाई कन्या विद्यालय येथे आश्रय कॅम्प तयार करण्यात आला असून या ठिकाणी सर्व पूरग्रस्त नागरिकांनी आश्रय घ्यावा असे आवाहन नांदगाव मुख्याधिकारी यांनी सांगितले आहे. साकोरा नांदगाव रस्त्यावरील मोरखडी हा मातीचा बंधारा जोरदार पावसामुळे ओव्हरफ्लो झाला असून सांडीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असून बंधारा काही ठिकाणी जीर्ण झालेला असल्याने आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी तसेच रस्त्याने वाहतूक करणाऱ्यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन ग्रामपंचायत साकोरा यांनी केले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik. कालपासून असा जोरदार मुसळधार पाऊस नांदगाव तालुक्यामध्ये पडत आहे. या पावसामुळे आज या ठिकाणी नदी आणि नाल्यांना पूर आलेला आहे. पुरामध्ये काही ठिकाणी या पुरामुळं काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसलेले आहे आणि मका, बाजरी, सोयाबीन यासारखे पिकांचे अतोनात नुकसान शेतकऱ्यांचे या ठिकाणी झाल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काही नागरिक आहे, नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी विचारू काय नेमकी काय परिस्थिती पावसामुळे.
नांदगाव तालुक्यात साकोरा गावामध्ये गेल्या 13 ते 14 तासापासून अतिवृष्टी चालू आहे, तरी नदीला आणि नाल्यांना उफांड असा पूर आलेला आहे. साकोऱ्यातील घरांमध्ये पाणी घुसलेले आहे. नदीकाठचे जनावर जवळजवळ 10 एक जनावर वाहून गेलेले आहे. अशी परिस्थिती असताना तरी प्रशासकाने अलर्ट मोडवर असून साकोऱ्यासारख्या गावाला मदत करावी हीच आमची विनंती आहे.
या ठिकाणी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का या जोरदार झालेल्या पावसामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तर शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी शेतकरी करत आहेत.